देशात महिलांसोबत होणाऱ्या छेडछाड, बलात्कार आणि लैंगिक अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढतच आहेत. सोशल मीडियावर आपल्याला नेहमीच असे काही व्हिडिओ पाहायला मिळतात जे धक्कादायक असतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून यामध्ये एका तरुणानं बाईकवरून येत एका तरुणीला असं काहीतरी केलंय जे पाहून तुम्ही थक्क व्हाल. बातमी सविस्तर पाहूयात. त्या अगोदर पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की दुपारचा मोकळा रस्ता दिसत आहे. यावेळी तिथून चार पाच महिला जात आहेत, तेव्हा एक तरुण तिथून बाईकवर येताना दिसतो. पुढे तो पुन्हा मागे येतो आणि महिलेला अश्लील स्पर्श करून निघून जातो. यावेळी ती महिला अजिबात न घाबरता आरडाओरड करत त्याला ओरडते, मात्र तो बाईकवर पुढे निघून जातो. या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत आहे की हा तरुण कशा प्रकारे महिलेला बिनधास्तपणे विचित्र पद्धतीने हात लावून गेला. फार कमी वेळा अशा नराधमांना शिक्षा दिली जाते. बऱ्याच वेळा मुलींची छेड काढून असे रोमियो पळूनही जातात. मात्र यावेळी या नराधमाला पोलिसांनी पकडलं आणि भर रस्त्यात मारत मारत त्याची धिंड काढली. व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताच अनेक नेटकरी यावरती संतप्त प्रतिक्रिया देताना दिसत आहेत.